आमदार निलेश राणे यांनी हिवाळी अधिवेशनात पहिल्याच दिवशी मच्छीमारांचे प्रश्न आक्रमकपणे मांडले. याच दरम्यान नामदार नितेश राणे यांनी मत्स्य व बंदर मंत्रालयाचा पदभार स्वीकारल्यानंतर परराज्यातून येणाऱ्या हायस्पीड नौका, अनधिकृत एलईडी लाईट नौकांवर धडक कारवाई मत्स्य विभाग आणि प्रशासकीय यंत्रणांकडून सुरू आहे. सिंधुदुर्ग मत्स्य विभागानं सोमवारी सायंकाळी एलईडी नौकेवर कारवाई करत नौका ताब्यात घेतली आहे. महाराष्ट्र सागरी मासेमारी नियम अधिनियम 1981 आणि सुधारणा अधिनियम 2021 अंतर्गत एलईडी नौकेवर कारवाई करण्यात आली. सोमवारी सायंकाळी देवगड समोर समुद्रात मत्स्य व्यवसाय विभागाचे अंमलबजावणी अधिकारी मुरारी भालेकर, सहाय्यक मत्स्य विकास अधिकारी, परवाना अधिकारी मालवण यांनी नियमित गस्त घालत होते. यावेळी राज्याच्या जलधी क्षेत्रासाठी परवाना असलेली नौका चांदणी 1, नोंदणी क्रमांक IND MH 5 MM 758 द्वारे महाराष्ट्रातील जलधी क्षेत्रात देवगड समोर अनधिकृतरित्या एलईडी लाईटद्वारे असलेल्या नौकेवर कारवाई केली. या नौकेवर नौका तांडेलसह 2 खलाशी होते. सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय सिंधुदुर्ग सागर कुवेसकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. सदर नौका जप्त करून सर्जेकोट बंदरात ठेवण्यात आली. त्यावर मासळी आढळून आलेली नाही. मात्र नौकेवर असणारे प्रखर लाईट आणि लाईट पुरवणारी उपकरणं जप्त करून सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय सिंधुदुर्ग कार्यालयात ठेवण्यात आली आहेत. अंदाजे 10 ते 12 लाख किमतीची लाईट, जनरेटर आणि इतर सामग्री जप्त करण्यात आली आहे. अंमलबजावणी अधिकारी मुरारी भालेकर, सहाय्यक मत्स्य विकास अधिकारी, परवाना अधिकारी मालवण यांनी पोलीस कर्मचारी संकेत तांडेल तसंच दीपेश मायबा आणि सागर परब, सागरी सुरक्षा पर्यवेक्षक मालवण यांच्या सहकार्याने सदर कारवाई केली आहे. अंमलबजावणी अधिकारी यांनी प्रतिवेदन दाखल केल्यानंतर सदर नौकेबाबत सुनावणी सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय सिंधुदुर्ग यांच्या कोर्टात ठेवण्यात येणार आहे, अशी माहिती मत्स्य विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे.